पण ॲडव्हेंटिशियस रूट म्हणजे हे याची मुळं आहेत, यांना ॲडव्हेंटिशियसचा अर्थ कोणत्याही भागातून फुटणं. बऱ्यापैकी शेतकरी वरल्यावर कापतात या पिलांना. केलेले असतात का, यांना कवाच धरायचं नाही, कारण यांच्यामध्ये पोटेन्शियलच नसतं. आणि हे जे डॉटर पिल मी दाखवलोय हे आपल्याला पुढच्या ह्याच्यासाठी धरायचं आहे. जर नाही काय समजलं तर व्हिडिओच्या शेवटी एकदम सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला मी, टेन्शन घेऊ नका. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी मित्र अनंत या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवत आहेत. तुम्ही पाहू शकतात मी स्वतःच्याच केळीच्या प्लॉटमध्ये आहे आणि बऱ्यापैकी 90% माल जो आहे तो हार्वेस्ट झालेला आहे. तर आता आपल्याला पुढच्या वर्षीसाठी खोडवा पीक धरायचं आहे व त्यासाठी पिल धरायचे आहेत. तर वैज्ञानिकदृष्ट्या पिलं धरण्याची योग्य पद्धत, कधी धरायला पाहिजेत, किती अंतरावर धरायला पाहिजेत, काय उंचीवर धरायला पाहिजेत, हे सर्व आपण सखोल माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर शेतकरी बंधूंनो, पिलं धरण्याआधी आपल्याला थोडीशी केळीचं जे झाड आहे त्याची मॉर्फॉलॉजी माहीत असणं खूप आवश्यक आहे की त्यामध्ये नेमकं कोणते कोणते भाग असतात आणि त्याला काय काय म्हणतात. तर यामध्ये सर्वात सुरुवातीला पाहू शकता तुम्ही हे लीफ आहेत, याचे ब्लेड लाईक स्ट्रक्चर आहे, म्हणजे तलवारीच्या पात्यासारखी ही पानं आहेत आपल्याला पाहायला मिळतात. हे स्टेम आहे, हे सकुलंट स्टेम आहे, म्हणजे पूर्णपणे जास्त करून सकुलंट म्हणजे पूर्णपणे हिरवगार असं हे स्टेम आहे. आणि याला खाली तुम्ही इथं पाहू शकता, मी दाखवू इच्छितो तुम्हाला, याला मराठीमध्ये आपल्याकडे कंद म्हणतात आणि याला इंग्लिशमध्ये रायझोम म्हणतात, रायझोम. आणि हा जो भाग आहे हा जमिनीच्या आतमध्ये असतो आणि इथून साईडला ह्याला हे पूर्णपणे ॲडव्हेंटिशियस रूट म्हणजे हे याची मुळं आहेत. यांना ॲडव्हेंटिशियसचा अर्थ कोणत्याही भागातून फुटणारी मुळं आहेत, याला असं ठराविक असं फक्त खालच्याच भागानं फुटतात असं काही नाही. आणि या मुळाला पुढे एक परत एकदा अजून एक दुसरं झाडाची निर्मिती होती, त्याला आपण सकर म्हणतो. सकर म्हणजे तिथून परत झाडाची उत्पत्ती होत चालती. अशी असंख्य झाडं उत्पन्न करण्याची ही केळीच्या झाडामध्ये एक क्षमता असते. आणि याचं जे प्रोपागेशन आहे म्हणजे याचे जे एकापासून दोन, दोनापासून तीन, चार असं जे होण्याची जी पद्धत आहे ते प्रोपागेशन आहे ते सकरद्वारे होतं. म्हणजे याच्यापासून जे लागतं झाड पुढं त्याला आपण सकर म्हणतो. तुम्ही पाहू शकता हा कंद आहे आणि ते याच्यापासून जे मुळाला पुढं लगेच टच होऊन जमिनीत आडवं वाढ होऊन जे लागतं त्याला सकर म्हणतात. तर मित्रांनो, सगळ्यात यामध्ये महत्त्वाचं असं आहे की चांगले पिलं धरण्यासाठी इतकं महत्त्व का आहे? तर याचं जर आपण चांगली पिलं नाही धरली तर याचं तुम्ही पाहू शकतात की जो घड आहे किंवा जो गुच्छ आहे तो लहान पडतो. त्यानंतर जर चांगली पिलं आपण नाही धरली तर रोगाची शक्यता जी आहे ती वाढते. त्यानंतर जो झाडाचा जो बुंदा आहे, तो झाडाचा बुंदा व्यवस्थित बनत नाही, साईज बुंद्याची व्यवस्थित बनत नाही. त्यानंतर जर चांगली पिलं नाही धरली तर 30 ते 45 दिवस आपल्याला हार्वेस्टिंगमध्ये उशीर होतो. अशा असंख्य कारणे आहेत, त्यामुळं पिलं चांगली धरणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पडणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की खोडव्याचं जे पिलं आहे ते धरण्यासाठी योग्य वेळ कोणती? त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. त्यामधला पहिला प्रकार कमळ पडल्यानंतरही धरू शकतात किंवा लागवडीनंतर 10 महिन्यांनी धरू शकतात. त्यानंतर जो बेस्ट पर्याय जास्त करून शेतकरी अवलंब करतात तो 90% माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर पिल धरतात.
जर आपल्याला वन टाईम हार्वेस्टिंग जर पाहिजे पाहिजे असेल तर झाडाला लागलेला जो खूट आहे तो हार्वेस्ट झाल्यानंतर आपण जर पिल पकडलं तर अतिशय उत्तम आहे. वन टाईम हार्वेस्ट होऊ शकतो माल पूर्णपणे. यामध्ये दोन प्रकार आहेत. मी परत एकदा सांगतो. केळीची वेन झाल्या झाल्याही आपण धरू शकतात किंवा लागवडीनंतर 10 महिन्यांनी धरू शकतात. दुसरा प्रकार जो आहे जास्त करून शेतकरी अवलंब करतात तो म्हणजे 90% माल हार्वेस्ट झाल्यानंतर बऱ्यापैकी शेतकरी धरतात याला. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न की किती अंतरावर पिल धरावे, तर साधारणतः केळीच्या खोडापासून किंवा बुंद्यापासून 6 ते 9 इंच दूर आपल्याला पिल धरायचं आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, आता आपण बघूयात की लाईव्ह पिलं कसे धरायचे व कोणते धरायचे व कोणते नाही. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात, मी एकदम खोडाच्या जवळ कॅमेरा घेतलेला आहे. तर खोडाला चिटकून एक पिल आलेलं आहे, म्हणजे पिल नाही म्हणायचं याला आपल्याला, एक खोडाला एक चिटकून आलेला आहे व काही थोड्या अंतरावर काही दुसरे आलेले आहेत. तर मी सांगतो तुम्हाला कोणते पिलं आहेत व कशाला काय म्हणायचं. हे जे खोडाच्या जवळ लागलेलं पिल आहे का, हे असतं वॉटर सकर. म्हणजे हे फक्त झाडाला पाणी पुरवण्याचं वस्क्युलर सिस्टीम जी असती पाणी पुरवण्यासाठी, त्याद्वारे फक्त पाणी पुरवण्याचं झाडाला काम करतं. हे पिलं झाडाला एकदम चिटकून लागलेले असतात का, यांना कवाच धरायचं नाही, कारण यांच्यामध्ये पोटेन्शियलच नसतं की नवीन झाडाची उत्पत्ती करून त्याला चांगला घट टाकून उत्पन्न देण्याचं. त्यामुळं हे पिलं बाद आहेत, हे पिलं कधीच धरायचे नाही. त्याच्यानंतर जे दुसऱ्या टाईपमधले पिलं आहेत का, त्याला आपण बघू शकतात की याला आपण स्वॉर्ड सकर म्हणजे तलवारीच्या पातीसारखे सकर म्हणायचे याला. म्हणजे जर पिल धरण्यासाठी जर आपल्याला साध्या भाषेमध्ये जर ओळखायचं असेल तर तलवारीच्या पात्यासारखं पान असलेलं जे पिल आहे ते आपल्याला धरायचं आहे. आता हे जे जवळून मी जे पिल दाखवत आहे तुम्हाला, हे यांची पानं मोठे झाले की हे ब्रॉड लीव्ज म्हणजे लांब पानं होतात, हे तलवारीच्या पात्यासारखे होत नाहीत, म्हणून हे फक्त वॉटर सकर आहेत, हे काहीच कामाचे नाहीत. हे जे दुसरे आपण बघतो का, हे जे तलवारीच्या पात्यासारखे जे आहेत का, हे आपल्याला उत्पन्न देणारे पिलं आहेत, हे पिलं धरायचे आहेत. पण यामध्ये बी कोणते धरायचे आहेत हे मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, लक्षात आला असेल की हे पिल जे आहे मुळाला चिटकून लागलेलं आहे, हे तर आपल्याला धरायचं नाही. मग त्याच्यानंतर तुम्हाला इथं बघायला मिळते की हे पण एक पिल आहे, हे पण एक आहे, असे 4-5 पिलं दिसायलेत आपल्याला इथं. मग ह्याच्यामध्ये नेमकं कोणतं धरायचं, तर ह्याच्यामध्ये मित्रांनो दोन टाईप आहेत. आता सर्वात पहिले हे आपल्याकडे मदर प्लांट आहे, हे मोठं बुंदा झालेलं. आता याचं आपण जे आहे ते हार्वेस्टिंग झालेली आहे. तर हार्वेस्टिंग झालेल्याच्या नंतर हे हात लावलेलं सिस्टर प्लांट आहे आणि हे त्याचं डॉटर प्लांट आहे. हे जे मदर प्लांट आहे हे ज्यावेळेस हे झाड होतं तेव्हापासून याची उत्पत्ती होत आहे. आणि आपण इथं बघू शकता याला खाचा पडलेल्या आहेत, म्हणजे याला आपण 3-4 वेळा कट केलेला आहे. याच्यामधला जो DNA का तोच याच्यामध्ये असतो, याच्यापेक्षा उत्पादन क्षमता याची कमी असते. परंतु ज्यावेळेस आपण माल घड कट केला, घड कट केल्याच्या नंतर हे जे इथं साईडला तुम्हाला लागलेलं दिसायले पिल, याला चिटकून घड कट केल्याच्या नंतर याची उत्पत्ती सुरू होती. आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला हे पिल पकडायचं आहे. हे जे पिल आहे का इथं लागलेलं, आपल्याला हे पकडायचं आहे, कारण याच्यामध्ये जो DNA आहे का त्याच्यापेक्षा 30% जास्त असती. कारण की आपण जर याला जर पकडलं तर याचे आपण कटिंग करू करू कटिंग करू करू या न्यूट्रिएंट पूर्ण याने याचे एक्झॉस्ट केलेले आहेत आणि याची जी रिजनरेशन कॅपॅसिटी आहे म्हणजे जी पुनरुत्पादन होण्याची क्षमता आहे ती कमी झालेली, म्हणजे याच्या तुलनेपेक्षा हा जास्त उत्पादन देऊ शकत नाही. परंतु याच्यापासून
डॉटर प्लांट किंवा पुढची पिढी म्हणायचं याला.
आणि आता जवळ की कॅमेरा, आता मी याला खोल खांदलं आहे. तुम्ही बघू शकतात की याला खाली कंद किती मोठा लागलेला आहे. मी हे तुम्हाला सगळं काढून दाखवणार आहे. याचा कंद जो आहे याला न्यूट्रिएंट हाऊस म्हणायचं आहे कंदला. मी हे पूर्ण कंद खांदून दाखवणार आहे कशा प्रकारे येतोय. तर मी आता हे पिलं पूर्ण पहिले खांदतो, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ठेवण्यात आलं आहे ते. बंद कर. तर आता पुढच्या टप्प्यामध्ये शेतकरी बांधवांनो ज्यावेळेस आपल्याला पिलं खांदायचे आहेत यावेळेस बऱ्यापैकी शेतकरी वरल्यावर कापतात या पिलांना. तर ती चूक नाही करायची आपल्याला, कारण याला कापलं की 3 ते 4 दिवसामध्ये हे परत येतात आणि जो आपण पिल ठेवलेला आहे ते त्याला न्यूट्रिएंट काय मिळू देणार नाही. त्याची वाढ काय जी त्याची वाढ होण्याची जी क्षमता आहे ती पूर्णपणे ते कमी करण्याचा प्रयत्न करतात. मग ह्याचा उपाय काय आहे, याला आपण होईन तितकं मुळासकट किंवा खोदून काढण्याचा प्रयत्न करूयात. आता आम्हाला थोडं लवकर धरायचं आहे प्लॉट म्हणून आम्ही बेडग आहे माझ्याकडे हे कुदळ टाईप असलेलं, याला आम्ही याला खांदून काढतो पूर्णपणे जे होईन तितका खोल खांदून काढण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून जे म्हणजे आपण कट करतो त्याच्यापेक्षा तर हे थोडं समजा इफेक्टिव्ह वे आहे करण्याचा. तर तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकतात आता हे जे मोठं झाड आहे जवळपास ते तेवढ्याच झाडासारखं होतंय. हे खूप त्रासदायक आहे शेतकऱ्याला काढण्यासाठी, पण पर्याय नाही, हे काढावं लागते. नाही काढलं तर हे
खोलून जर नाही काढलं तर ते डबल 2 ते 3 दिवसात डबल तितकंच होतंय. ह्या पिलाचा विषय कसा आहे शेतकरी बंधूंनो, ह्याला तुम्ही जितकं खांदता हे तितकं निघतच चालणार आहे, पण आपल्याला हे कमीत कमी महिनाभर तरी वाढलं नाही पाहिजे पुन्हा परत, तितकं खोल आपल्याला ह्याला हाणायचं आहे. व्यवस्थित होईन तितकं खोल हे सुरुवातीलाच काढायचं आहे, जेणेकरून आपण जे खोडव्याचं पिल धरलं आहे ते व्यवस्थितपणे वाढणार आहे. काढल्याच्या नंतर त्याला साईडला लाईनीत टाकायचं आहे व माती परत व्यवस्थित लावायची, त्या व्यवस्थित लावायची आहे. याला पिलाला खांदताना व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. ज्या बारीक बारीक मुचकुन्यात ज्याच्यापासून की पुन्हा डबल पिल फुटणार आहे, खोडाला लागून असलेल्या मुचकुन्या सगळं काढून टाकायचे. परत परत ते फुटलं नाही पाहिजे, कारण पूर्ण न्यूट्रिएंट आपल्याला जे खोडवा पिल धरणार आहेत आपल्याला त्याला द्यायचे आहेत. आणि आपण जो पिल धरलेला आहे त्याच्या शेजारचं जे पिल आहे त्याला आपल्याला वरच्या वर म्हणजे आल्हाद, मी जसं दाखवलं व्हिडिओमध्ये तसं एकदम आल्हाद त्याला काढायचं आहे, जेणेकरून त्या खोडाला जो अटॅच झालेला त्याचा जारवा आहे तो कटला नाही पाहिजे. आणि व्यवस्थित परत माती लावून त्याला आपल्याला व्यवस्थित मेंटेन करायचं आहे. आता तुम्हाला मी पिलं धरायची एकदम सोपी एक ट्रिक सांगतो. जर हे daughter plant, mother plant, sister plant हे असलं काही जर समजत नसेल तर सरळ खोडाच्या जवळचं एकदम पिल ठेवायचं नाही. आणि ज्याला खाचा पडल्यात का, आपण ज्याला कट केलेलं आहे ते लगेच दिसतंय, ते एक ठेवायचं नाही. खोडापासून 7 ते 8 बोटाचं अंतर ठेवून तुम्ही बिनधास्त पिलं राखायचे. आणि जर गडी असले खांदायला तर थोडं पीठ घ्यायचं आणि पुढं कोणते राखायचे ते मार्किंग करायचं 2 मिनिटात, त्याला सांगायचं ते ठेव, बाकी सरसकट खांदून काढ म्हणायचं. एकदम सोपे ट्रिकनं.
तर शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही शेवटचा भाग आहे व्हिडिओचा, मी तुम्हाला सांगतो इच्छितो की जे पिल आपण ठेवलं होतं त्याला मी खोदून काढले. तुम्ही पाहू शकता याला खाली एक बॉल सारखं एक गट्टू आलेला आहे, याला कंद म्हणतो आपण याला इंग्लिशमध्ये पॉवर हाऊस ऑफ न्यूट्रिएंट, म्हणजे याच्यामध्ये न्यूट्रिएंटचं घर आहे. याच्यामधले जे न्यूट्रिएंट आहे ते नंतर कालांतराने झाडाला वरच्या भागाला पुरवण्याचं काम करतं हा कंद. आणि झाड जितका खालचा गट्टू, जितका बॉल लाईक स्ट्रक्चर जितकं मोठं असेल तितकं न्यूट्रिएंट झाडाला वरती पोहोचणार आहे आणि तितकं झाड जोमानं वाढणार आहे, तितकं मोठा घड झाड टाकणार आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर काही चुकलं असलं तर ते बी सांगा, मी पण नवीनच आहे, शिकत आहे. आणि जर पूर्ण केळीचं खोडवा व्यवस्थापनाचे जर तुम्हाला अपडेट किंवा व्हिडिओ पाहिजे असतील तर आजच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून आपल्याला सर्वात पहिले व्हिडिओ पाहायला मिळेल. मी पूर्ण व्यवस्थापनावर व्हिडिओ बनवणार आहे. धन्यवाद.